आषाढ महिना म्हटलं की आठवतो बाहेर पडणारा रिमझिम पाऊस आणि प्रत्येक मराठी घरातून कापणीचा तळणीचा सुवास अगदी दरवळत असतो. एकसारख्या रंगावर तळलेल्या तांबूस सोनेरी कापण्या आणि त्यावर खसखसाची नकाशी. तर गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून आधी पारंपरिक पद्धतीने मी तुमच्याबरोबर कापणीची रेसिपी शेअर करत आहे. तर रेसिपी साधी सोपी आहे.
नमस्कार.
मी पूर्वा, पूर्वा होम किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. चला तर मग साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. तर इथे गव्हाचं पीठ अडीच कप घेतलं आहे, अर्धा कप बेसन घेतलं आहे, एक कप गूळ घेतला आहे बारीक चिरून, तुम्ही इथे खिसून देखील घेऊ शकता. तसेच इथे मी एक चमचा सुंठ पावडर, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा वेलची पूड, छोटंसं जायफळ घेतलं आहे, गूळ घातलं आहे त्यामुळे मी इथे जायफळ वापरणार आहे. तशीच बडीशेपची पावडर एक चमचा, अर्धा कप मी इथे बारीक रवा घेतला आहे, तीन टेबलस्पून घी आणि खसखस आपल्या आवडीनुसार पाणी. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे आपण आधी पातेलं गरम करत ठेवूया. त्यासाठी मी गॅस ऑन करून त्यावर आमच्या चहाचं टेलीचं पातेलं आहे त्यामध्ये मी इथे गूळ फक्त मेल्ट होऊन घेणार आहे. त्यासाठी मी गूळ टाकून त्यामध्ये एक कप पाणी ॲड केलं आहे. गूळ काय आपल्याला एकतरी पाक करून नाही घ्यायचा, गूळ मेल्ट झाला की आपण गॅस बंद करूया आणि तो थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर आता इथे आपण जे पीठ घेतलं आहे गव्हाचं, बेसन आणि रवा, तो एकत्रित आपण चाळून घेऊया, जेणेकरून आपल्या ह्याच्यामध्ये बरड येणार नाही. तर अशा पद्धतीने एकदा चाळून घेतलं ना की तो एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. आणि त्यानंतर इथे बडीशेप पूड, वेलची पूड, सुंठ पूड आणि चवीनुसार मीठ हे एकत्रित मिक्स करूया. थोडंसं जायफळ आहे ते मी खिसून घेते अशा पद्धतीने आणि एकत्रित आपण ते मिक्स करून घेऊया. आता इथे गॅसवर आपण तडका पॅनमध्ये जे घी घेतलं होतं तीन टेबलस्पून, ते आपण कडकडीत गरम करून याचं मोहन आपण पिठामध्ये एकत्रित मिक्स करून घेणार आहे. त्यासाठी पहिला चमच्याने एकत्रित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर हाताला सोसवत असेल तर हाताने आपण एक ते दोन मिनटं संपूर्ण पीठ आणि मोहन एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कापण्या आपल्या खरपूस होतात. त्यानंतर आपण जे गुळाचं पाणी थंड करत ठेवलं होतं ते आपण गाळणीने गाळून घेऊया, जेणेकरून गुळामधील जे काही खडे वगैरे असतील ते आपल्या पिठामध्ये येणार नाही. आता इथे गुळाचं पाणी कोमट झालं आहे. आता हे थोडं थोडं करून आपण ह्या पिठामध्ये एकत्रित मिक्स करून पीठ आपण मळून घेऊया. तर पीठ मळताना आपण पीठ पातळ घ्यायचं नाही आहे, पाणी राहिलं तरी चालेल, पण थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मध्यसर आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे पिठाचा मळून. तर अशा पद्धतीने आपण जास्त पातळ नाही आणि कडकसुद्धा नाही, मीडियमने मळून घेतला आहे. आता हे झाकण लावून आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे आपण गॅस ऑन करून कढई ठेवली आहे गरम करत, त्यामध्ये आपण तळण्यासाठी तेल घेतलं आहे. तर पाच मिनटं पीठ आपण साईडला ठेवून दिलं होतं. त्यानंतर परत एकदा मळून घेऊया आणि व्यवस्थित मळून घेतल्यानंतर याचे असे चार गोळे तयार झाले आहेत. लक्षात ठेवा, जर हे पीठ जास्त वेळ ठेवू नका, कारण यामध्ये बेसन असल्यामुळे तुम्हाला लाटताना ते चिकटू शकतं. तर अशा पद्धतीने आपण जसं पोळी लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला एकदम कुरकुरीत पाहिजे असतील तर तुम्ही एकदम पातळ लाटा आणि जर तुम्हाला मऊसूत जाडीच्या पाहिजे असतील तर तुम्ही जरा जाडसर लाटा, किंवा तुम्हाला कुरकुरीत नको आणि तुम्हाला औषध असेल तर तुम्ही मीडियम साईजच्या लाटून घ्या. आणि तुमच्या आवडीनुसार लाटल्यानंतर आणि एका बाजूला खसखस लावून घेणार आहे लाटणं फिरवून, त्यानंतर परत दुसऱ्या बाजूला देखील खसखस त्याच बाजूने पेरून चांगली घ्यायची आहे लाटून. आणि त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण ज्या आवडेल त्या शेपने आपण कट करून घेऊया. तर अशा पद्धतीने मी ह्या जाडीच्या लाटून घेतल्या आहेत. आता संपूर्ण एकत्रित लाटून घेतल्यानंतर कोणी पद्धतीने आपण ह्या कट करून घेतल्या आहेत. ते तेल आपलं जास्त कडकडीत नाही करायचं आहे. गॅसचा फ्लेम मीडियम स्लो ठेवून आपण जसं शंकरपाळी वगैरे तळताना कसं एकदम सोडतो तशा पद्धतीने सोडायचं नाही आहे. थोड्या थोड्या घेऊन आपण हे तेलामध्ये सोडायचं आहे. मात्र गच्च भरू नका आणि गर्दी करू नका, नाहीतर ते एकमेकांना चिकटतील. आणि गॅसचा फ्लेम जास्त ठेवू नका. यामध्ये गूळ असल्यामुळे काय होतं, ते सुद्धा डार्कसुद्धा होऊ शकतात. तर त्यामुळे आपण इथे मध्यम स्लो फीटवर या फ्राय करून घेतल्या आहे, जेणेकरून आतमध्ये व्यवस्थित खरपूस अशा तळून तयार होतील. आता त्यानंतर आपण संपूर्ण एकत्रित झाऱ्यामध्ये संपूर्ण काढून घेऊया. व्यवस्थित नितळून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्या कापण्या तयार आहेत. अगदी खरपूस, कुरकुरीत आणि आतून देखील चांगल्या खुसखुशीत शिजल्या आहेत. तर इथे संपूर्ण कापण्या आपल्या तयार आहेत. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.